तर नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Digital Sprdha Pariksha ह्या यूट्यूब चॅनलवरती. आज आपण मराठी व्याकरणातला दुसरा घटक म्हणजेच वर्णविचार आज आपण अभ्यासणार आहोत. तर बघा, वर्णविचार ह्या घटकावरती तुम्हाला सर्व स्पर्धा परीक्षांमध्ये प्रश्न पाहायला मिळतात. मग तुमची तलाठी भरती असेल, ग्रामसेवक भरती असेल, पोलीस भरती असेल, वनरक्षक भरती असेल, PSI, STI, even तुम्हाला राज्यसेवेमध्ये देखील वर्णविचार ह्या घटकावरती प्रश्न पाहायला मिळतात. तर बघा, आपण आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण वर्णविचार हा घटक आपण अभ्यासणार आहोत. त्याचबरोबर मागील वर्षी स्पर्धा परीक्षांमध्ये विचारले गेलेले प्रश्न देखील आपण आजच्या व्हिडिओमध्ये सॉल्व्ह करणार आहोत. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, वर्णविचार म्हणजे काय आणि वर्णविचाराची गरज का पडली? तर बघा, मराठी भाषेतील मूळ ध्वनीला वर्ण असं म्हणतो. त्याच वर्णांचे प्रकार, त्या वर्णांचा उच्चार आणि त्या वर्णांच्या अभ्यासाला आपण वर्णविचार असं म्हणतो. आता बघा, मराठी भाषेमध्ये एकूण 52 वर्ण आहेत आणि त्याच वर्णांच्या अभ्यासाला वर्णविचार असं म्हणतो. तर बघा, वर्णविचार ह्या घटकामध्ये एकूण 52 वर्णांचं विभाजन आणि त्यांचा अभ्यास आपल्याला करायचा असतो. आता बघा, मराठी व्याकरणामध्ये एकूण स्वर किती? आता बघा, लहानपणी तुम्ही बाराखडी अभ्यासली असेल, पण आत्ताच्या घडीला एकूण 14 स्वर आहेत, म्हणजे तुम्हाला 14 खडी अभ्यासायची असते. तर बघा, मराठी व्याकरणामध्ये किंवा मराठी भाषेमध्ये एकूण स्वर जे आहेत ते तुमचे 14 स्वर असणार आहेत. यामध्ये बघा, ॲ आणि अ हे जे दोन स्वर आहेत हे आपण इंग्रजी भाषेतनं मराठी भाषेमध्ये घेतलेले आहेत. तर हा मुद्दा तुम्हाला लक्षात ठेवायचा आहे. यानंतर बघा स्वरादी. तर बघा, स्वरादीमध्ये अम आणि आहा हे जे दोन स्वर आहेत यांना आपण स्वरादी असं म्हणतो. यामध्ये अम याला आपण अनुस्वार असं म्हणतो आणि आहा याला आपण विसर्ग असं म्हणतो. मराठी भाषेमध्ये एकूण दोन स्वरादी आहेत. त्यानंतर बघा व्यंजन, क पासून ते ने पर्यंत एकूण 36 व्यंजन आहेत. आता बघा, ह्या व्यंजनांचे देखील प्रकार पडतात. आता बघा ते प्रकार कोणते? तर बघा, क पासून तर म पर्यंत. तर बघा, क पासून तर म पर्यंत हे जे वर्ण आहेत, ह्या वर्ण किंवा हे जे व्यंजन आहेत यामध्ये देखील विभाजन केलेलं आहे. ज्यामध्ये बघा, हे जे आहेत यांना आपण कठोर व्यंजन असं म्हणतो, ज्यांचा उच्चार कठोर असा होतो. जसं की क, ख, च, छ, ट, ठ, त, थ, प आणि फ हे जे आहेत यांना आपण कठोर व्यंजन असं म्हणतो. त्यानंतर बघा, हे जे आहेत यांना आपण मृदू व्यंजन असं म्हणतो, ज्यांचा उच्चार मृदू असा होतो. जसं बघा, ग, घ, ज, झ, ड, ढ, द, ध, ब आणि भ यांचा उच्चार मृदू वर्णांसारखा होतो, यांना आपण मृदू व्यंजन असं म्हणतो. त्यानंतर बघा, हे आहेत तुमचे अनुनासिक. मराठी भाषेमध्ये किंवा मराठी वर्णमालेमध्ये एकूण 5 अनुनासिक आहेत.
अनुनासिक म्हणजे काय, ज्यांचा उच्चार नाकातनं होतो त्याला आपण अनुनासिक असं म्हणतो. आता बघा हे जे व्यंजन आहेत क पासून तर म पर्यंत हे जे 25 व्यंजन आहेत यांना आपण स्पर्श व्यंजन असं म्हणतो. तर बघा हा मुद्दा लक्षात ठेवायचा आहे तुम्हाला, यावरती मोस्ट ऑफ the time प्रश्न तुम्हाला विचारले जातात. ठीक आहे, कठोर व्यंजन कोणते, मृदू व्यंजन कोणते, अनुनासिक कोणते आणि स्पर्श व्यंजन कोणते, यावरती बऱ्याच वेळा तलाठी भरती आणि पोलीस भरतीमध्ये प्रश्न हे विचारले जातात, त्यामुळे हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर बघा अर्धस्वर कोणते आहेत, तर बघा मराठी भाषेमध्ये एकूण 4 अर्धस्वर आहेत, य, र, ल आणि व हे जे 4 व्यंजन आहेत हे तुमचे अर्धस्वर असणार आहेत. त्यानंतर उष्मे श, श आणि सह हे तुमचे 3 उष्मे वर्ण असणार आहेत. त्यानंतर संयुक्त व्यंजन, आता बघा 2 व्यंजनांच्या मदतीने बनलेलं व्यंजन त्याला आपण संयुक्त व्यंजन असं म्हणतो. मराठी भाषेमध्ये एकूण 2 संयुक्त व्यंजन आहेत, ज्यामध्ये श जो क आणि श मिळून तयार झालेला आहे आणि न्य जो द, न आणि य हे 3 व्यंजन मिळून तयार झालेला आहे. हा विग्रह देखील तुम्हाला परीक्षेमध्ये विचारला जातो. ओके, सो हे पण तुम्हाला लक्षात ठेवायचं असणार आहे. त्यानंतर बघा मराठी भाषेमध्ये महाप्राण हा तुमचा एकच आहे जो असणार आहे तुमचा ह. त्यानंतर बघा मराठी भाषेतील किंवा मराठी वर्णमालेतील स्वतंत्र वर्ण आपण ळ असणार आहे. ठीक आहे, हे काही मुद्दे तुम्हाला परीक्षेच्या दृष्टिकोनातून महत्त्वाचे आहेत जे तुम्हाला लक्षात ठेवायचे आहेत. यानंतर बघा वर्णविचार, यामध्ये कंठ्यवर्ण कोणते, दंततालव्य वर्ण कोणते हे पण तुम्हाला विचारलं जातं. यामध्ये बघा कंठवर्ण, ज्यांचा उच्चार कंठातनं होतो त्यांना आपण कंठवर्ण असं म्हणतो किंवा कंठ्यवर्ण असं म्हणतो. यामध्ये क, ख, ग, घ आणि ह हे 5 वर्ण आहेत जे तुमचे कंठ्यवर्ण असणार आहेत. यानंतर बघा दंततालव्य, आता बघा दंततालव्य म्हणजे काय, तर जिभेचा जेव्हा दातांना आणि टाळूच्या वरच्या भागाला स्पर्श होतो आणि त्या उच्चारातून जे वर्ण बाहेर येतात त्यांना आपण दंततालव्य वर्ण असं म्हणतो, ज्यामध्ये च, छ, ज आणि झ हे तुमचे 4 वर्ण असणार आहेत. त्यानंतर बघा मूर्धन्य, जेव्हा जिभेचा पुढचा भाग टाळूच्या मध्यभागी लागतो आणि तेव्हा आपण वर्ण उच्चारतो त्याला आपण मूर्धन्य वर्ण असं म्हणतो. यामध्ये बघा ट, ठ, ड, ढ आणि न हे 5 वर्ण तुमचे मूर्धन्य वर्ण असणार आहेत. यानंतर बघा दंत्य वर्ण, जेव्हा आपली जीभ दातांच्या मागच्या बाजूला लागते आणि वर्णांचा उच्चार होतो त्याला आपण दंत्य वर्ण असं म्हणतो. यामध्ये बघा त, थ, द, ध आणि न हे 5 वर्ण तुमचे दंत्य वर्ण असणार आहेत. यानंतर बघा औष्ठ्य वर्ण, ओठांचा वापर करून ज्या वर्णांचा उच्चार होतो त्यांना आपण औष्ठ्य वर्ण असं म्हणतो, ज्यामध्ये प, फ, ब, भ आणि म हे 5 वर्ण तुमचे औष्ठ्य वर्ण असणार आहेत. त्यानंतर बघा दंत औष्ठ्य वर्ण म्हणजे दातांचा आणि होटांचा उपयोग करून जेव्हा आपण वर्णांचा उच्चार करतो त्याला आपण दंत औष्ठ्य वर्ण असं म्हणतो. यामध्ये एकच वर्ण असणार आहे जो असणार आहे तुमचा व वर्ण. ओके. त्यानंतर बघा कंठ तालव्य, कंठाचा आणि टाळूच्या वरच्या भागाचा उपयोग करून जेव्हा वर्णाचा उच्चार होतो त्याला आपण कंठ तालव्य वर्ण असं म्हणतो. यामध्ये ॲ, त्यानंतर ॲ आणि ऐ हे 3 वर्ण आहेत जे तुमचे कंठ तालव्य वर्ण असणार आहेत. त्यानंतर बघा कंठ ओष्ठ्य, कंठाचा आणि होटांचा वापर करून ज्या वर्णांचा उच्चार होतो त्यांना आपण कंठ ओष्ठ्य वर्ण असं म्हणतो. यामध्ये बघा ओ, त्यानंतर अ आणि औ हे 3 वर्ण तुमचे कंठ ओष्ठ्य वर्ण असणार आहेत. तर बघा हे जे 8 महत्त्वाचे मुद्दे आहेत हे तुम्हाला लक्षात ठेवायचे आहेत किंवा हे जे वर्ण आहेत यांचा उच्चार आणि यांचा उच्चार कशा पद्धतीने होतो हे तुम्हाला समजून घ्यायचं आहे. बऱ्याच वेळा तुम्हाला प्रश्नपत्रिकेमध्ये यावरती प्रश्न पाहायला मिळतात. त्यानंतर बघा परीक्षेच्या दृष्टिकोनातून काही महत्त्वाचे पॉईंट आहेत जे तुम्हाला लक्षात ठेवायचे आहेत. ज्यामध्ये बघा एकूण मूळ अक्षर किती हा प्रश्न बऱ्याच वेळा परीक्षेमध्ये विचारला जातो. तर बघा मराठी भाषेमध्ये एकूण 52 मूळ अक्षर आहेत. यामध्ये बघा 14 तुमचे स्वर असणार आहेत, त्यानंतर 2 तुमचे स्वरादी असणार आहेत आणि 36 तुमचे व्यंजन असणार आहेत. असे एकूण 52 मूळ अक्षर मराठी भाषेमध्ये आहेत किंवा मराठी वर्णमालेमध्ये एकूण 52 मूळ अक्षर आहेत. ओके. त्यानंतर दुसरा महत्त्वाचा मुद्दा, ऋ हे वर्णाक्षर लुप्त होण्याच्या मार्गावरती आहे. तर बघा मराठी वर्णमालेमध्ये ऋ हा जो वर्ण आहे हा वर्ण लुप्त होण्याच्या मार्गावरती आहे. या सिंपल स्टेटमेंटवरती देखील तुम्हाला प्रश्न हे विचारले जातात. तर बघा वर्णविचार ह्या घटकाची संपूर्ण थेरी पाठ आपण बघितला आहे. यानंतर वर्णविचार ह्या घटकावरती स्पर्धा परीक्षांमध्ये विचारले गेलेले प्रश्न आता आपण बघूया. यामध्ये पहिला प्रश्न आहे, नाकातून होणाऱ्या न, त्र, न, म या वर्णांच्या उच्चाराला काय म्हणतात? PSI 2011 हा प्रश्न तुम्हाला विचारला गेलेला आहे. तर बघा नाकातून होणाऱ्या वर्णाच्या उच्चाराला आपण अनुनासिक असं म्हणतो. तर बघा किती सोपा प्रश्न PSI 2011 मध्ये तुम्हाला विचारला गेलेला आहे. त्यानंतर बघा दुसरा प्रश्न, मराठी मूळाक्षरात टिंबटिंब हे व्यंजन स्वतंत्र व्यंजन आहे. तर बघा PSI 2012 हा प्रश्न तुम्हाला विचारला गेलेला आहे. तर बघा मराठी भाषेमध्ये ळ हा वर्ण आहे जो स्वतंत्र व्यंजन म्हणून ओळखला जातो. त्यानंतर बघा तिसरा प्रश्न, ई हा स्वर कोणत्या प्रकाराचा आहे? PSI 2011 हा प्रश्न तुम्हाला विचारला गेलेला आहे. तर बघा ई हा तुमचा दीर्घ स्वर असणार आहे. ठीक आहे, बऱ्याचशा विद्यार्थ्यांना दीर्घ आणि ऱ्हस्व हे ऑलरेडी माहीत असेल. त्यानंतर बघा चौथा प्रश्न, मराठी भाषेमध्ये एकूण किती वर्ण आहेत? PSI 2012 हा प्रश्न विचारलेला आहे. त्यानंतर तलाठी भरती आणि ग्रामसेवक भरतीमध्ये बऱ्याच वेळा हा प्रश्न रिपीट झालेला आहे. तर बघा मराठी भाषेमध्ये एकूण 52 वर्ण आहेत, ज्यामध्ये 14 तुमचे स्वर आहेत, 2 तुमचे स्वरादी आहेत आणि 36 तुमचे व्यंजन आहेत. अशा पद्धतीने एकूण 52 वर्ण मराठी वर्णमालेमध्ये आहेत.
त्यानंतर पाचवा प्रश्न, मराठी वर्णमालेत इंग्रजी भाषेतून कोणते दोन स्वर स्वीकारलेले आहेत? तर बघा तलाठी भरतीमध्ये हा प्रश्न विचारलेला आहे आणि पोलीस भरतीमध्ये दरवर्षी हा प्रश्न पाहायला मिळतो. ओके, सो बघा ॲ आणि अ हे जे दोन वर्ण आहेत किंवा हे जे दोन स्वर आहेत हे आपण इंग्रजी भाषेमधनं मराठी भाषेमध्ये घेतलेले आहेत. त्यानंतर बघा आणखी एक महत्त्वाची गोष्ट, ळ हा वर्ण संस्कृत भाषेमध्ये नाही. ओके, ही एक बाब तुम्हाला लक्षात ठेवायची आहे. त्यानंतर बघा सहावा प्रश्न, क, च, ट, त, प या गटातील व्यंजनांना काय म्हणतात? तर बघा क पासून तर म पर्यंत येणाऱ्या व्यंजनांना आपण स्पर्श व्यंजने असं म्हणतो. STI 2016 ला हा प्रश्न तुम्हाला विचारला गेलेला आहे. त्यानंतर बघा सातवा प्रश्न, योग्य विधान ओळखा किंवा योग्य विधाने वाचा. तर बघा राज्यसेवा 2016 मध्ये हा प्रश्न तुम्हाला विचारला गेलेला आहे. यामध्ये बघा पहिलं विधान आहे च, छ, ज आणि झ हे तालव्य वर्ण आहेत, तर पहिलं विधान आपलं बरोबर आहे. त्यानंतर बघा दुसरं विधान काय दिलेले आहे, ए, ऐ हे कंठ तालव्य वर्ण आहेत, तर बघा हे देखील विधान तुमचं बरोबर आहे. त्यानंतर क विधान काय दिलेलं आहे, ट, ठ, ड, ढ हे मूर्धन्य वर्ण आहेत, तर बघा हे देखील विधान तुमचं बरोबर असणार आहे. म्हणजे योग्य उत्तर काय असणार आहे, अ, ब, क तिन्ही विधान तुमचे बरोबर आहेत. तर बघा वर्ण विचारावरती राज्यसेवेमध्ये देखील तुम्हाला प्रश्न हे विचारले जातात. त्यानंतर बघा पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 8, जोड्या जुळवा. PSI 2016 ला हा तुमचा प्रश्न विचारला गेलेला आहे. यामध्ये बघा जोड्या जुळवण्यासाठी तुम्हाला कंठ व्यंजने, दंत व्यंजने, दंत तालव्य आणि अनुनासिक अशा तुम्हाला योग्य जोड्या ह्या जुळवायच्या आहेत. ओके, 2016 ला हा प्रश्न तुम्हाला विचारला गेलेला आहे. त्यानंतर बघा नववा प्रश्न, स्वरादी संदर्भात योग्य विधान ओळखा. PSI 2017 चा हा प्रश्न आहे. तर बघा ऑप्शन काय दिलेले आहेत, पहिलं ऑप्शन आहे स्वरादी म्हणजे नुसते सूर होय, तर बघा हे विधान तुमचं चुकीचं विधान आहे. त्यानंतर बघा अंगण ह्या शब्दामध्ये अ अधिक विसर्ग बरोबर अंग, तर हे देखील विधान तुमचं चुकीचं आहे. कारण बघा अ अधिक ह्या ठिकाणी अनुस्वार लागलेला आहे, विसर्ग लागलेला नाही, तर हे देखील विधान तुमचं चुकीचं आहे. त्यानंतर बघा दुःख या शब्दात द अधिक उ अधिक विसर्ग बरोबर दुहू, तर बघा हे विधान तुमचं बरोबर विधान आहे. ओके, त्यानंतर बघा चौथं विधान देखील आपण वाचू. किंकर या शब्दात क अधिक ई अधिक अनुस्वार बरोबर किंग. ओके, अशा पद्धतीने दिलेलं आहे. पण ह्या ठिकाणी ई तुमचा दीर्घ आहे आणि ह्या ठिकाणी वापरताना ऱ्हस्व ई व तुमचा वापरलेला आहे, म्हणजे हे पण विधान तुमचं काय असणार आहे, चुकीचं विधान असणार आहे. म्हणजे योग्य विधान असणार आहे तुमचं तिसरं विधान. PSI 2017 ला हा प्रश्न तुम्हाला विचारला गेलेला आहे. त्यानंतर बघा जोड्या जुळवासाठी राज्यसेवा 2017 ला हा तुमचा प्रश्न विचारला गेलेला आहे. यामध्ये बघा जोड्या जुळवामध्ये ऱ्हस्व स्वर कोणते, संयुक्त स्वर कोणते, सजातीय स्वर कोणते आणि अर्ध स्वर कोणते यावरती प्रश्न तुम्हाला विचारला गेलेला आहे. ओके, राज्यसेवा 2017 चा हा प्रश्न आहे. खूप सोपा प्रश्न तुम्हाला विचारला गेलेला होता.
त्यानंतर बघा 11वा प्रश्न, विसर्ग हा वर्ण कोणता वर्ण आहे? तर बघा विसर्ग ह्या वर्णाला आपण कंठे वर्ण असं म्हणतो, कारण बघा विसर्ग याचा उच्चार आपण कंठातून करतो. ठीक आहे, STI 2017 हा तुमचा प्रश्न विचारला गेलेला आहे. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, हे होते तुमचे मागील वर्षी स्पर्धा परीक्षांमध्ये वर्णविचार ह्या घटकावरती विचारले गेलेले प्रश्न. तर बघा आपण आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण संकल्पना आपण बघितली, वर्णविचार ह्या घटकाबद्दलचे प्रश्न जे मागील वर्षी स्पर्धा परीक्षांमध्ये विचारले गेलेले आहेत ते प्रश्न देखील आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघितले. जर तुम्हाला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. जर तुम्ही आपल्या ह्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनललाही नक्की सबस्क्राईब करा.